सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. तिरुपती मंदिराच्या पुजाऱ्यांना किती सॅलरी मिळते जाणून थक्क व्हाल. अनेक हाय प्रोफाईल नोकऱ्यांपेक्षाही अधिक कमाई. हे तिरुपती बालाजीचे मंदिर केवळ श्रद्धेचेच केंद्र नाही, तर तेथील पुजाऱ्यांना मिळणारी सॅलरीही देशभरात चर्चेचा विषय असतो. आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील तिरुमला पर्वतावर असलेले तिरुपती बालाजी मंदिर हे भारतातील सर्वप्रसिद्ध आणि सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक आहे. हे तिरुपती बालाजीचे मंदिर केवळ श्रद्धेचेच केंद्र नाही, तर येथील पुजाऱ्यांना मिळणारी सॅलरीही देशभरात चर्चेचा विषय असते. सॅलरी जाणून थक्क व्हाल. तिरुपती मंदिराचे व्यवस्थापन तिरुमाला तिरुपती देवस्थानम TTDद्वारे केले जाते. रिपोर्ट्सनुसार येथील मुख्य पुजाऱ्याला दरमहा सुमारे 82,000 रुपये एवढी सॅलरी मिळते, तर ज्येष्ठ पुजाऱ्यांना 52,000 रुपयांपर्यंत पगार दिला जातो. याशिवाय कनिष्ठ पुजाऱ्याला 30,000 ते 60,000 रुपयांपर्यंत सॅलरी दिली जाते. माध्यमातील वृत्तांनुसार 2010मध्येच TTD बोर्डाने पुजाऱ्यांच्या सॅलरीमध्ये मोठी वाढ केली होती. तेव्हा मुख्य पुजाऱ्याच्या सॅलरी 55,000 रुपये तर कनिष्ठ पुजाऱ्याची सॅलरी 30,000 रुपये प्रति महिना करण्यात आली होती. तिरुपती बालाजी मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे स्थापित भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती मानवनिर्मित नाही, तर ती स्वतःच प्रकट झाली आहे अशी मान्यता आहे. या मूर्तीवर अजूनही जखमांच्या खुणा आहेत, ज्यावर रोज चंदनाचा लेप औषध म्हणून लावला जातो. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या गर्भगृहात उभे राहून लक्ष देऊन ऐकल्यास समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. भगवान व्यंकटेश्वर यांच्या छातीवर देवी लक्ष्मी आणि पद्मावती विराजमान आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.